निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
आता असाच दिलेली इथं अंगणवाडी वगैरे सगळ्यांकडे तुमचा मोफत चार्ज घेतलेला आहे.
तुम्ही करतात ना, हा मोफत चार्ज असा
ज्यांना कोणाला करायचं असेल तो इच्छुक तुम्ही चार्ज घेऊन करू शकता.
हो, पण दोनशे रुपये नाही. तो तुम चार्ज तुमच्याकडे करू शकता, दोनशे रुपये ना तुमचे झेरॉक्सचे आणि याचे काय असतं बातमी आहे कालच्या फडणवीसांना.
आम्ही त्यांना सांगितलेलं फ्री ऑफ कॉस्ट म्हणा, अंगणवाडी सबमिट करा म्हणून.
मग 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 तुम्ही शंभर घ्या ना, दोनशे कसले घेतात त्यांच्याकडनं? मनान ती भरतात, मनान तुम्ही जबरदस्ती करून दोनशे घेताला, मग दोनशे घेतात.
तुम्ही ते जबरदस्ती खंय करतो आम्ही आता हे पण
हो, पण दोनशे घेता त्या तो चुकीचा ना. आता तुम्ही सांगितल्याच्या नंतर तिथे घाबरा की दोनशे रुपये घेतो, एवढे आमचो फॉर्म काय ह्या होता याविषयी समजलंच ना.
जबरदस्ती आम्ही कोणावरच करत नाही. घाबरत विषय आता मग त्यांका आम्ही सांग हा
म्हणून मी तुमका विचारू केलं, मी रात्रभर सगळ्या सेतूवाल्यांका फोन केलं, विचारलं, ते सांगतात आम्ही एकही पैसो घेणार नाही. आणि बायकांना तुमका सगळ्यांका महिलांका सांगते, जर तुमच्याकडे पैसे जास्त झाले असतील तर दोनशे रुपये तुम्ही करा, त्याच्यात तुमका ते दीड हजार रुपये मिळतील का न मिळतील ता सुद्धा असा.
हा मात्र कोणाच्या
मग ते तुमचे दोनशे गेले आणि ह्या गेले, त्याच्यापेक्षा अंगणवाडी जी असा तुमच्याकडे ती येतले, ते तुमचं फॉर्म भरून घेतले, तो फॉर्म भरा. उगा दोनशे रुपये तुमचे फुकट घालवू नका. आणि जर तुम्ही दोनशे रुपये घेता ज्या चुकीचा असा, मी तुमका सांगतोय तुम्ही ह्या दोनशे रुपये घेवता आतापासून बंद करा, पन्नास किंवा शंभर घ्या, नाही तर मी तुमची तक्रार करतोय.
आता मी सांगितले की नाही, मी आता बघा ही व्यक्ती हा बघा यांनी आता दिलेलो त्यांका फॉर्म परत दिलेला आणि त्यांका ह्याने ग्राम
कारण ह्याच्यातल्या एका तरी गरीब महिला येतात, ती काय हो दोनशे रुपयाची दीड हजार गावतले या असे, समजलात ना? दोनशे रुपये म्हणजे झाला का?
हो गावडे, ऐका, माझी गोष्ट तरी ऐकान घ्या. आता त्यांका आम्ही विचारतो दाखव त्यांका गाव हो त्यांका ऐकून.
विचारतो म्हणून नाही विचारतो, ती त्यांका काय माहित आहे? ती माझी लाडकी बहीण ही योजना आहे ती महिलांसाठी मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेली आहे. तर महिलांना याचा उपभोग घेता यावा म्हणून त्यांनी ते जाहीर केलेली आहे. पण ती योजना जी आहे ती राबवताना कुठचेही कागदपत्र करताना, कुठचाही फॉर्म भरताना ही मोफत आहे. परंतु इथे मी पाहिलं असता माझ्याकडे काल पाच सहा महिलांचे तक्रार आले, तर त्या तक्रारीत असं दिसून आलं की इथे जे आहेत ते सेतू केंद्र आहे ते इथे प्रत्येक फॉर्मचे दोनशे रुपये घेतले जात आहेत. तर सगळ्या महिलांना माझी विनंती आहे की सेतू केंद्रात तो फॉर्म न भरता तो फॉर्म तुम्ही अंगणवाडी सेविका आहे त्यांच्याकडे तो भरा, जेणेकरून तुम्हाला ती मोफत सेवा मिळू शकेल. आणि दळवीना आता आम्ही विचारायला आलो असता ते सांगतात कोणावर काही जबरदस्ती नाही आहे, आम्ही आमच्या यांनी दोनशे रुपये घेतोय, पण मला हे ते योग्य वाटत नाही. दोनशे रुपये हे खूप आहेत, कारण दोनशे रुपये हे प्रत्येक महिला जर वीस महिला आल्या तर ते दिवसाला चार हजार रुपये होतात. परंतु हे दोनशे रुपये भरूनही त्या महिलांना त्याचा लाभ मिळेल की न मिळेल ही पुढची गोष्ट आहे. कृपया मला प्रत्येक महिलाला विनंती आहे की त्यांनी अंगणवाडी सेविकेकडे तो फॉर्म भरावा, त्यांनी ते दोनशे रुपये भरून तो फॉर्म भरू नये.